नमस्कार, मी कुमारी शीतल बाळासाहेब भोकरे, श्री साईबाबा सिनियर कॉलेजची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते आहे गांधीवाद एक समाजचिंतन. जिन्होंने लाख कठिनाइयां सहकर भी अहिंसा को अपनाया था, जिन्होंने लाख कठिनाइयां सहकर भी अहिंसा को अपनाया था, ऐसे गांधी जी को मैं प्रणाम करती हूँ. देश को आज़ाद कराने में जिनका प्रमुख योगदान था, ऐसे महात्मा को मैं तहे दिल से सलाम करती हूँ, ऐसे महात्मा को मैं तहे दिल से सलाम करती हूँ. चाणक्य राजकारणी, सेवाभावी समाजसुधारक, समाजाचे बापू, राष्ट्राचे राष्ट्रपिता आणि अखिल मानवजातीचे महात्मा मोहनदास करमचंद गांधी यांच्या जीवनकार्यापुढे नतमस्तक होते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. एक सामान्य मोहन ते असामान्य महात्म्यापर्यंतचा प्रवास तुम्ही अभ्यासला तर तुमच्या नक्की लक्षात येईल की गांधीजी हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर गांधीजी होते एक तत्व, गांधीजी होता एक विचार, गांधीजी होते एक युग. होय, एक युग ज्या युगाशिवाय, ज्यांच्या नावाशिवाय स्वतंत्र भारताचा इतिहास कधी पूर्णच होऊ शकणार नाही, अशा या गांधीजींनी आपल्या देशासाठी तन मन धन समर्पित केले. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते, नावच नाही तर एक विचार आहे, नावच नाही तर एक विचार आहे, व्यक्तीच नाही तर एक तत्व आहे, ज्यांच्या नावाशिवाय स्वतंत्र भारताचा इतिहासच अपूर्ण आहे, इतिहासच अपूर्ण आहे. गांधीवाद देऊनी मानवजातीसाठी निर्माण केला आदर्श, गांधीवाद देऊनी मानवजातीसाठी निर्माण केला आदर्श, समर्पित झाले आयुष्यभर धरुनी सत्य अहिंसेचे चक्र, धरुनी सत्य अहिंसेचे चक्र, असे होते आपले बापू. अन्यायाविरुद्ध त्यांचा प्रवास चालू झाला हा दक्षिण आफ्रिकेतील एका रेल्वे प्रवासात आणि हा प्रवास संपला थेट स्वातंत्र्यानंतरच. तब्बल दोनशे वर्षांची ब्रिटिश राजवटीची गुलामगिरी नष्ट करण्यासाठी गांधीजींनी तत्कालीन परिस्थितीचा अभ्यास करून सत्याग्रह, अहिंसा, असहकार अशा प्रकारची प्रभावी शस्त्रे वापरली आणि इंग्रजांना माघार घेण्यास भाग पाडले. मित्रांनो, त्या काळात दळणवळणाची साधने, संपर्काची साधने यांचा प्रचंड अभाव होता, परंतु गांधीजींनी चले जाओ, छोडो भारत, जय हिंद यांसारखे हाक देऊन संपूर्ण भारत देश जागा केला होता. ज्या लोकांनी गांधीजींना ना कधी पाहिले ना कधी ओळखत होते, परंतु केवळ बापू सांगत आहे या विश्वासावर अनेक जण त्या अनेक जण त्या आंदोलनात सहभागी होत होते.
ही ताकद होती गांधीजींच्या नेतृत्वाची, हा विश्वास होता गांधीजींच्या कर्तृत्वाचा आणि हा प्रभाव होता तो गांधीजींच्या चारित्र्याचा. मित्रांनो, गांधीजी नेहमी म्हणायचे की खेड्याकडे चला, कारण भारत हा एक कृषीप्रधान देश म्हणून त्याची संपूर्ण जगात ख्याती आहे. शेतीतील पिकाची भरभराटी होऊन जोपर्यंत त्याचा फायदा माझ्या शेतकरी राजाला होणार नाही तोपर्यंत खेड्यांचा विकास होणार नाही. खेड्यांचा विकास होणे ही तितकेच गरजेचे आहे, कारण जोपर्यंत खेड्यांचा विकास होणार नाही तोपर्यंत देशाचा विकास होणार नाही आणि एकदा की खेड्यांचा विकास झाला की देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे शाश्वत सत्य आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी न वाली. कसा सुगीत पडलाय गस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. कसा सुगीत पडलाय गस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता. मित्रांनो, गांधीजींची शिकवण ही जगभरातील असंख्य लोकांना प्रेरणादायी ठरते, ठरत आहे आणि भविष्यातही नक्कीच ठरणार. नेल्सन मंडेलापासून बराक ओबामापर्यंत अनेक जण गांधी विचारांनी प्रभावित झाले. गांधी विचारांनी व्यक्तिमत्वच नव्हे तर देशही घडली गेली. जगाने गांधीजींचा जन्मदिवस हा अहिंसा दिन म्हणून घोषित करून त्यांच्या जीवनकार्याला सन्मान मिळवून दिलाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, आज संपूर्ण जग आपल्याला गांधी विचारांपुढे, गांधीवादापुढे नतमस्तक होताना दिसते, परंतु इतके थोर कर्तृत्व असतानाही त्यांची हत्या एका भारतीयानं केली यावर आमचा विश्वासच बसत नाही हो. परंतु मित्रांनो, गांधीजींची हत्या होऊ शकते पण गांधी विचारांची हत्या होऊ शकत नाही. गांधीजी आजही आपल्या जिवंत आहे ते त्यांच्या कार्याच्या रूपानं, त्यांच्या कर्तृत्वाच्या रूपानं. गांधीजींनी आपल्या भारतीयांना, भारतभूमीला इतके सारे दिले आहे की आपण त्यांचा जीवन प्रवास कधी विसरू शकत नाही. मित्रांनो, गांधीजींनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात कधीही कोणत्या धर्माचा द्वेष केला नाही. त्यांनी सर्वांना सर्व धर्म समभाव ही शिकवण दिली. जगात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे अनेक धर्म असल्यापेक्षा एकच धर्म असावा आणि तो म्हणजे मानवता असे त्यांना नेहमी नेहमी वाटायचे. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, तू न हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, तू न हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान ही बनेगा, इंसान ही बनेगा. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की गांधीजींनी आपल्याला काय दिले, तर गांधीजींनी आपल्याला दिला तो गांधीवाद. फुकटचा पैसा खोटा असतो हे गांधीवादातील तत्व जेव्हा सगळ्यांना समजेल आणि मनामध्ये रुजेल ना, तेव्हा भ्रष्टाचार हा नावालाही शिल्लक राहणार नाही. मित्रांनो, आपण गांधीगिरी हा शब्द तर नक्कीच ऐकला असणार, परंतु गांधीगिरी म्हणजे नेमकी काय हो? तर गांधीगिरी म्हणजे ठरवलेलं कार्य हे विध्वंसकपणे न करता शांततेच्या रूपाने पूर्ण करणे.
सांगण्याचे तात्पर्य हेच की जे कार्य विध्वंसकपणे पूर्ण होऊ शकत नाही ते कार्य शांततेच्या रूपाने अगदी सहजपणे पूर्ण होऊ शकते, फक्त त्यात संयम असायला हवा. मित्रांनो, आजकाल अनेक तरुण मंडळी आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जाताना दिसतात. मग यावर एक रामबाण उपाय म्हणजे गांधी तत्व स्वीकारणे, गांधी विचार अंमलात आणणे. म्हणूनच मला भगवद्गीतेतील एक श्लोक आठवतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मित्रांनो, गांधीजींनी सत्य या शब्दातील ताकद, प्रतिष्ठा ही गांधी विचाराने सिद्ध केली. जर प्रत्येकाने हेच शब्द, सत्य शब्द अंगीकारले आणि स्वीकारले ना, तर स्वविकास, समाज विकास आणि देश विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे सत्य आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, सत्य अहिंसा का रखवाला देश तेल की आंधी था, सत्य अहिंसा का रखवाला देश तेल की आंधी था, तन लंगोटी हाथ में लाठी, तन लंगोटी हाथ में लाठी, संत महान वो गांधी था, संत महान वो गांधी था. धन्यवाद.